रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण निसर्ग आणि माणूस या थोडंसं गोष्टीची चर्चा करावीशी वाटली, म्हणून आपण या विषयावर, आता नवरात्री चालू आहे आणि थोडंसं आपण या विषयावर बोलणं, थोडंसं बोलावं वाटलं म्हणून बोलतोय. पटलं तर बघा. आज आपण नवरात्रचा सण साजरा करतो आणि या सणात आपण व्रतस्थ राहतो. निसर्गानं दिलेलं आपल्याला, निसर्गानं आपल्याला भरभरून दिलेलं आहे, पण आपण थोडंसं निसर्गाला विसरलो आहे असं वाटत नाही का? आणि निसर्गाला जर आपण असंच विसरत राहिलो तर आपलं भविष्यात काय होईल, या गोष्टीसाठी आपण थोडंसं विचाराधीन राहणं गरजेचं आहे. निसर्गानं ज्या ज्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत त्यांचं आपण संवर्धन करणं गरजेचं आहे. मग त्या चालीरीती, रूढी, परंपरा काहीही असो, या सगळ्या गोष्टी आपण थोडंसं विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्वक या चालू ठेवणं गरजेचं आहे. आणि जर असं आपण चालू ठेवलं तर त्यातनं जे आपल्याला आत्मिक समाधान मिळतं ते जगात कुठूनही मिळणार नाही आहे. म्हणूनच ते 2025 वर्षापर्यंत चालत आलेलं आहे. आणि असा निसर्ग जो आपल्याला निरोगी जगवण्यास शिकवतो, निसर्गानं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी भरभरून दिलेल्या आहेत. त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपली जी Traditional शेती, पारंपरिक शेती जी आपण करतो, ती सेंद्रिय पद्धतीनं कशी करता येईल याचा देखील आपण आवर्जून थोडासा विचार करणं, आपल्या स्वतःपुरतं का असेना, घरापुरतं लागणारं जे आपल्याला धान्य आहे किंवा भाजीपाला आहे तो आपण तो स्वतः पिकवावा आणि तो पिकवून स्वतःपुरता आपण वापरावा, असं मी थोडंसं आपल्याला सुचवू इच्छितो. चला तर मग अजून एका पुढच्या व्हिडिओत नवीन विषयावर आपण चर्चा करू. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.